सिंह राशीच्या मित्रांनो, जसा सूर्य कधीही लपून राहत नाही त्याचप्रमाणे तुमचं तेजही जगात नेहमी उजळत राहतं. कितीही अंधार असला तरी सूर्योदय हा नक्कीच होतो आणि तो सूर्योदय म्हणजेच तुमचा आत्मविश्वास. चला तर पाहूया सप्टेंबर 2025 मध्ये तुमच्या आयुष्यात कोणते नवीन किरण उगवणार आहेत आणि त्यांना आणखी तेजस्वी कसे करायचे ते. पण जर व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशीच माहितीपर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि तुम्हाला जर तुमच्या राशीबद्दल किंवा तुमच्या जीवनात काही अडचणी असतील या विचारायच्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही तुमच्या अडचणींचं निराकरण करण्यासाठी नक्की प्रयत्न करू. तर सुरुवात करूया सिंह राशीचं 2025 मध्ये सप्टेंबर महिन्यातलं राशी भविष्य काय आहे ते. तर करिअर आणि व्यवसाय कसा राहील? या महिन्यात कामाच्या ठिकाणी मोठ्या जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. नोकरी करणाऱ्यांना बढती किंवा वेतनवाढीची संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना लाभदायक आहे. नवीन करार, नवीन ग्राहक मिळू शकतात. मात्र काही ठिकाणी अति आत्मविश्वास टाळायचा आहे. टीमवर्क महत्त्वाचं ठरेल. तुमची आर्थिक परिस्थिती कशी राहील हे पाहूया. आर्थिकदृष्ट्या सप्टेंबर महिना स्थिर आहे. अचानक पैसा मिळण्याची संधी आहे. विशेषतः जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात. गुंतवणुकीसाठी हा महिना चांगला आहे, पण धोका घेऊन गुंतवणूक करू नका. घरगुती खर्च वाढतील, त्यामुळे नियोजनाशिवाय खर्च टाळा. सोनं, जमीन, जुमला किंवा घराशी संबंधित व्यवहार फायदेशीर ठरू शकतात. प्रेम आणि कुटुंब हे कसं राहील हे पाहूयात. तर विवाहितांसाठी कुटुंबात शांतता आणि आनंद वाढेल. जोडीदाराशी मतभेद कमी होतील आणि गोडवा वाढेल. प्रेम संबंधात असलेल्यांना स्थिरता मिळू शकते. एकटे असलेल्यांसाठी हा महिन्यामध्ये नवीन मैत्री किंवा प्रेमाची सुरुवात होण्याची शक्यता आहे. कुटुंबात एखाद्या मंगल कार्याचा योग आहे. तर आरोग्य कसं असेल तुमचं हे पाहूयात. महिन्याच्या सुरुवातीला थोडा थकवा जाणवेल. जास्त ताण घेतल्यास डोकेदुखी, पचनासंबंधी त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम, योग्य आहार, प्राणायाम केल्यास शरीर ताजेतवाने राहील. आहारात संतुलन ठेवा. तेलकट, मसालेदार अन्न कमी करा. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि सकारात्मक विचार यांचा आधार घ्या. तर सिंह राशीवाल्यांनी या महिन्यामध्ये कोणते उपाय करायचे आहेत हे पाहूयात.
तर रोज सकाळी उगवत्या सूर्याला पाण्यात लाल फुलं आणि तांदूळ टाकून अर्घ द्यायचे. यामुळे तुमचं तेज, आत्मविश्वास आणि आरोग्य उत्तम राहील. मंगळवार आणि शनिवार हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावायचा आहे. हनुमान चालीसा रोज वाचल्याने भीती आणि अडथळे दूर होतील. गरिबांना गूळ, तूप, गहू, वस्त्र दान करायचे. शक्य असल्यास शनिवारी अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रमामध्ये अन्नदान करा. यामुळे शनीची कृपा मिळते आणि अडथळे कमी होतात. रोज ओम नमः शिवाय किंवा सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. हे मंत्र तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतील. प्रत्येक रविवारी घरात गंगाजल शिंपडून शुद्धी करा. घरात संध्याकाळी दीप लावा आणि श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्र म्हणा. रोज सूर्यनमस्कार करा. झोपण्यापूर्वी कोमट दुधात हळद घालून प्या. तर मंडळी, सिंह राशीच्या लोकांसाठी लक्षात ठेवा की सूर्य जसा दररोज उगवतो तसंच तुमचं नशीबही पुन्हा पुन्हा उगवत राहतं. या महिन्यात संधी आहेत, यश आहे. फक्त तुम्ही धैर्याने, संयमाने आणि श्रद्धेने पुढे पाऊल टाका. लक्षात ठेवा, सिंह कधीच मागे वळून पाहत नाही, तो नेहमी गर्जनेसह पुढे जातो. म्हणून या महिन्यात स्वतःवर विश्वास ठेवा, परिश्रम करा आणि यश तुमच्या पायाशी येईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. नमस्कार.